सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आसेम आदिवासी सेवा मंडळची सावदा येथील शासकीय विश्रामगृह रेस्ट हाऊस येथे तेरा जुलै रोजी आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीत विविध विषयांवर मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. प्रथमतः आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय येथे आदिवासीसाठी असलेल्या शासनाच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी याकरिता यावल प्रकल्प अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली आहे. तसेच जागतिक आदिवासी आदिवासी दिन आदिवासी गावागावात तसेच तालुका ठिकाणी उत्साहाने साजरा करण्यासाठी नियोजन केलंय. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी प्रकल्प कार्यालयातर्फे आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा फक्त आदिवासी प्रकल्प कार्यालयात साजरा न करता त्याऐवजी जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागात तो तालुका स्तरावर फिरत्या रोटेशनने साजरा करण्यात यावा या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी आसिमम आदिवासी सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजू बिहार तडवी, जिल्हाध्यक्ष मुबारक राजू अली खान तडवी, कर्मचारी महासंघाचे इरफान तडवी सर, राजू इब्राहिम तडवी साहेब, हनीफ तडवी साहेब, राजू मुशीर, अनिल नझीर तडवी, मुबारक गुरुजी, नवाज तडवी, मुसा तडवी, अशरफ तडवी, अप्पा अफजल तडवी, युवा जिल्हाध्यक्ष बिराज तडवी, असलम सलीम तडवी, अलाउद्दीन तडवी, समशेर तडवी, जमशेर तडवी, न्याजोद्दीन तडवी, युसुफ तडवी, मोहसिन तडवी यांच्यासह पाचोरा येथील आसिममचे नवनिर्वाचित पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यावल प्रकल्प अधिकारी यांना भेटून कार्यालय संबंधित अनेक विषयांवर चर्चा व मागण्यांबाबत निवेदन सादर केले जाईल, ज्यामध्ये आदिवासी बांधवांना स्वतंत्र आदिवासी धर्मकोड लागू करावा, जागतिक आदिवासी दिनानिमित्त सार्वजनिक सुट्टीची मागणी करावी, आदिवासीकरिता असलेला निधी संपूर्ण आदिवासी योजनांवरच खर्च व्हावा, न्यूक्लियस बजेट अंतर्गत योजना फॉर्म वारंवार मागू नये, तसेच योजना प्रभावीपणे राबवावी, शबरी घरकुल योजना ही प्रभावीपणे राबवावी, आदिवासी विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्तीत वाढ करून ती दुप्पट करून विहित वेळेत वाटप करण्यात यावी व दारिद्र्य रेषे पिवळे कार्ड असलेल्यांना उत्पन्नाचा दाखला ही अट रद्द करावी, शबरी महामंडळातर्फे आदिवासी बांधवांना खावटी कर्ज वाटप योजना राबविण्यात यावी, आदिवासी शेतकरी बांधवांसाठी शेतीपूरक व उपयुक्त योजनांची अंमलबजावणी करण्यात यावी, डी बी टी अर्थ सहाय्य विद्यार्थ्यांना वेळेत मिळावे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या प्रांगणात आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा, तंट्या मामा भील यांचे पुतळे उभारण्यात यावेत, रावेर तालुका ठिकाणी अथवा फैजपूर आदिवासी बांधवांसाठी उपयुक्त सर्व सोयीसुविधायुक्त आदिवासी भवन बांधण्यात यावे, आयत्या वेळी येणारे मुद्द्यावर चर्चा करण्यात आली आहे.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.